नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. निधन वार्ता. भोकरदन तालुक्यातील वाडी बुद्रुक या गावातील तरुणांना फोर व्हीलर गाडीने चिरडले. भोकरदन अनवा रोडवर वाडी शहरातील गणपती मंदिराजवळ भरधाव कारने घरासमोर बसलेल्या तिघांना चिरडल्याची घटना आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी आहे. शंकर सीताराम चोरमारे वय वर्ष 24, ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे वय वर्ष 28 असे मृतांची नावे आहेत. तर लक्ष्मण चव्हाण हे गंभीर जखमी असून याबाबत मिळालेली माहिती अशी की आज सकाळी 8 वाजेच्या दरम्यान शंकर सीताराम चोरमारे, ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे आणि लक्ष्मण चव्हाण हे तिघेजण भोकरदन अनवा रोडवर वाडी शिवारातील घरासमोर बसलेले होते. याच दरम्यान अनवा गावाकडून भोकरदनकडे भरधाव वेगाने आलेल्या कारने घरासमोर बसलेल्या तिघांच्या अंगावर गाडी घातली. गाडीने जवळपास 100 फूट त्यांना फरफटत नेले. या भीषण अपघातानंतर शंकर चोरमारे याचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे नेत असताना रस्त्यामध्येच ज्ञानेश्वर शिंदे यांचा मृत्यू झाला. असे तिघे गंभीर जखमी लक्ष्मण चव्हाण यांच्यावर भोकरदन ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे रवाना करण्यात आलेले आहे. याबाबत भोकरदन पोलीस ठाण्यात अद्याप गुन्हा दाखल झालेला नव्हता. चालकास डुलकी लागल्याची शक्यता. सदरील कार एका कंपनीच्या ताफ्यातील असून जयकुमार शरद देश भ्रतार असे गाडी चालकाचे नाव आहे. कार जवळगाव येथून लातूरकडे दोघांना नेऊन मधल्या मार्गे जात होती. अपघातानंतर कार चालकाने कार जागेवरच उभी केली. चालक पोलिसांच्या ताब्यात आहे. ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे यांच्या पश्चात पत्नी, एक 6 महिन्याची चिमुकली, आईवडील, आजी, 2 भाऊ, 2 भाऊजाई, 4 पुतण्या असा परिवार आहे. 3 वर्षापूर्वी यांचा विवाह झालेला होता. शंकरच्या पाश्चात आई आहे. नुसते वडीलही 7 वर्षाअगोदरच अटॅकने वारले होते आणि दोघांवर अंतिम संस्कार रात्री 7:30 वाजता अनवा रोड शेतात वाडी दुर्गा माता मंदिराजवळ करण्यात आला.